Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला कडधान्य न वापरता अगदी सिंपल सोप्या पद्धतीने व्हेज थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये तुरीच्या डाळीचं बिना फोडणीचं वरण करणार आहोत. कारल्याची भाजी, नंतर फ्लावर, मटर, टोमॅटो, बटाटं, शेंग, गाजर ह्याची मिक्स भाजी करणार आहोत आणि सुरण आहे त्याचे काप तळणार आहोत. तर चला मग सर्वात आधी ह्या सर्व भाज्या मी साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. भाज्या साफ करेपर्यंत ही तुरीची डाळ आहे ना स्वच्छ धुवून भिजत ठेवते, नंतर शिजवून पण घेणार आहोत. सर्वात आधी आपण फ्लावर, मटर, शेंग, टोमॅटो, बटाट्याची भाजी करणार आहोत. हे बघा, सर्व भाज्या साफ करून घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून मी ह्या पाण्यात ठेवल्या आहेत. आता आपण भाजी बनवायला घेणार आहोत. या भाजीसाठी अगदी 2 ते 3 चमचे सुकं खोबरं किसून भाजून घेतलं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, पाणी न घालता हे वाटण आपण तयार करून घेतलं आहे. तर चला मग ही भाजी बनवायला सुरुवात करूया. फ्लावर मटरची भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान आपलं गरम झालंय. आता फोडणीला आपण अर्धा चमचा राई घालूया, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग वापरणार आहोत, कढीपत्त्याची पानं, अगदी एक छोटासाच कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे. गॅसची फ्लेम लो करते आणि कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा धणा जिरा पूड आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरू शकता. आमच्या आगरी कोळी मसाल्यात सर्व प्रकारचे गरम मसाले असतात, त्यामुळे मी एक्स्ट्राचा गरम मसाला यूज करत नाही. हळद आणि मसाला कांद्यासोबत छान परतून घेतला आहे. आता हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण आहे ना, फक्त 2 चमचेच घेतलं आहे, 2 मोठे चमचे. या भाजीला खूप पण वाटण वापरायचं नाही, अगदी कमी वाटणावरच ही भाजी आपण बनवणार आहोत. वाटण पण तेलावर छान परतून झालं आहे. आता ह्या सर्व भाज्या ह्याच्यात मी ऍड करते. ही फ्लावर मटरची वगैरे मिक्स भाजी बनवतो ना, तुम्ही बघितलं असेल. हे बघा, फ्लावरचे मी असे मोठे मोठेच तुकडे ठेवले आहेत, म्हणजे ते एकदम स्मॅश होत नाहीत भाजीमध्ये, अख्खेच राहतात.
सर्व भाज्या ॲड केल्या आहेत, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता भाजी व्यवस्थित मी मिक्स करून घेते. मसाल्यांमध्ये भाजी व्यवस्थित आपण ही मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपण एक 2 ते 3 मिनिटांसाठी ह्याला वाफ काढून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं झालेत. हे बघा, झाकणावरचं पाणी पण गरम झालं आहे. आता हे झाकण मी काढून घेते. भाजीला पण हे बघा कसं आपोआप तेल आणि पाणी सुटलं आहे. कधीही ना ह्या ओल्या भाज्या बनवताना डायरेक्ट पाण्याचा वापर करायचा नाही, असं थोडी तरी वाफ काढून घ्यायची आणि मग त्या वाफेवरचंच पाणी आपण यूज करायचं आहे. तर भाजी छान टेस्टला पण होते आणि चमचमीत पण लागते. आता आपण हे झाकणावरचं पाणी आहे ना थोडंसं ॲड करूया. ही भाजी मी खूप पातळ करणार नाही आहे, थोडी थपथपीतच भाजी ठेवणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता फक्त आपला हा घरचाच मसाला वापरलाय तरी किती सुंदर रंग आलाय भाजीला. पुन्हा मी हे झाकण ठेवते. ह्या झाकणावर तर पाणी आहेच थोडं, कारण का थोडंसंच पाणी आपण आत घातलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून ह्या भाज्या छान शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, झाकणावरचं पूर्ण पाण्याची वाफ झाली आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊया. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. बघूनच तुम्हाला कळेल का सर्व भाज्या आपल्या व्यवस्थित शिजल्या गेल्यात. हे बघा, बटाट शिजले म्हणजे फ्लावर, शेंग वगैरे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. अगदी ह्याच्यातनं पाव चमचा एवढंच गूळ घालायचं आहे. थोडंसं गूळ घातलं का ही भाजी चवीला खूप छान लागते. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया आपण. भाजीला छान उकळी पण आली आहे. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते. थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करते. झटपट अशी आपली ही फ्लावर, मटर, शेंगा, टोमॅटो, बटाट्याची भाजी तयार आहे. मगाशी दाखवलेली तूर डाळ आपण ही बघा अशी कुकरला शिजवून घेतली आहे. आता ह्याला आपण फोडणी देणार नाहीत, फक्त हळद आणि मीठ घालणार आहोत.
गॅसवर आपण ह्या पातेल्यातनं अगदी थोडंसंच पाणी ठेवलं आहे. ही जी डाळ शिजवून घेतली आहे थोडीशी रवीनी किंवा पळीनीच अशी घोटून घ्यायची आहे. हे बघा, अगदी हलकीशी मी ह्या पळीनीच ही घोटून घेतली आहे. ह्या पातेल्यात आता काढून घेऊया. लक्षात ठेवा, डाळ शिजवून झाली का कधीच गार पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे आपलं नॉर्मल पाणी, थोडं गरम पाणीच घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं हिंग, अगदी चिमूटभर असं गूळ घालायचं आहे. वरणामध्ये गूळ असलं ना का त्या वरणाची टेस्ट खूप सुंदर लागते. चमचाभर तूप घालूया. आता व्यवस्थित हे बिना फोडणीचं वरण आपण असं मिक्स करून घ्यायचंय. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया. हे बघा, आपल्या वरणाला पण छान उकळी आली आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं असं आपलं बिना फोडणीचं वरण तयार आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. झटपट असं आपलं हे वरण तयार झालं आहे. आता आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. ही बघा, कारली मी अशी स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. सर्वात आधी ह्याच्यावर आपण अर्धा चमचा मीठ ॲड करूया. नंतर अर्धा लिंब पिळून घेते मी ह्याच्यावर. लिंब पिळून झाला का व्यवस्थित ही कारली आहेत ना अशी हाताने मिक्स करून घ्यायची आहेत, म्हणजे मीठ आणि लिंबाचा रस त्याला लागला हवा म्हणून. एक 5 ते 7 मिनिटांसाठी ही कारली आपण अशीच ठेवणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झालीत ह्या कारल्यांना आपण मीठ आणि लिंब लावलं होतं आणि हे बघा पाणी देखील उकळवत ठेवलं होतं. आता ही चाळण आहे ना, ही चाळण ह्या उकळत्या पाण्यावर ठेवूया. कारली व्यवस्थित पसरून घ्यायची आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटांसाठी ही कारली आपण वाफवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झालेत, आपण ही कारली वाफवत ठेवली होती. हे बघा, कारली छान वाफली गेली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि ही कारली एका प्लेटमध्ये मी काढून घेते. कारल्याची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचंय. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला आता अर्धा चमचा राई घालूया, अर्धा चमचा जिरं घालते, कढीपत्त्याची पानं, एक मीडियम साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे, 1 चमचा आलं लसूण क्रश. आता कांदा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, खूप शिजवायचा नाही.
अगदी अर्ध्या मिनिटासाठी कांदा आणि आलं लसूण क्रश आपण असं तेलावर परतून घेतलं आहे. आता पाव चमचा हळद ॲड करूया, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धणा जिरा पूड. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता हायवर केली आहे. हाय फ्लेमवरच छान ह्याला आपण असं परतून घ्यायचंय. आता ही जी कारली आपण वाफून घेतली आहेत ना ती ॲड करायची आहे. कारली व्यवस्थित ह्या मसाल्यात परतून घेऊया. हे बघा, मसाल्यांमध्ये कारली आपण छान परतून घेतली आहे. व्यवस्थित अशी पसरून घेते. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवली आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण आमचूर पावडर ॲड करणार आहोत. 1 चमचा बारीक चिरून घेतलेलं गूळ, चवीप्रमाणे मीठ. लक्षात ठेवा, अगोदर आपण वाफवताना पण मीठ घातलेलं त्या अंदाजानेच आपण मीठ वापरायचंय. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवून ही कारली छान ह्याच्यामध्ये आपण परतून घ्यायची आहे. कारली वाफवून घेतली ना लिंब आणि मीठ लावून का त्याचा कडवटपणा बऱ्याचसा कमी होतो आणि अशी आमचूर पावडर आणि गूळ घातलं का अजिबात ही कारल्याची भाजी आपल्याला कडवट लागत नाही. आता एक 4 ते 5 मिनिटासाठी अशीच ही मी कारली मीडियम फ्लेमवर छानशी परतून घेते. 2 ते 3 मिनिटं झालेत, ही भाजी आपण ह्या मसाल्यामध्ये छान अशी परतून घेतली आहे मीडियम फ्लेमवरच. आता झाकण ठेवते आणि अगदी 2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरच वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, सुंदर आणि झटपट अशी आपली अगदी कमी कडू कारल्याची भाजी तयार झाली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते हाय फ्लेमवर. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि पुन्हा ही भाजी परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते आणि झटपट अशी आपली ही कारल्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण सुरणचे काप तळणार आहोत. त्यासाठी पाव किलो सुरण घेतलेला आहे. बघा, अशा ह्या फोडी करून घेतल्या आहेत लांबड्या आणि जाडीला पण ना खूप जाड अशा ठेवायच्या नाही आणि खूप पातळ पण नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीच्याच या अशा फोडी करायच्या आहेत. अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या फोडी आहेत ना आपण थोड्याशा उकडवून घेऊया.
सुरण थोडा उकडवून घेण्यासाठी आपण गॅसवर ह्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे उकळवत. थोडंसं मीठ घालते मी ह्याच्यात. आता ह्या सुरणच्या ज्या फोडी करून घेतल्यात ना त्या ॲड करूया. सर्वांनाच माहिती आहे कधी कधी सुरण थोडा खवखवतो, म्हणून 2 कोकमाची टापं ॲड करते. कोकमाच्या ऐवजी लिंब घातलात तरी चालेल, पण कोकम हे सर्वात बेस्ट आहे. आता हा सुरण आहे आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचा आहे. अगदी 4 ते 5 मिनिटच झाले आहेत. हे बघा सुरण दाखवते मी तुम्हाला. सुरी जाते म्हणजे अगदी व्यवस्थित तो शिजला गेलाय. खूप ना स्मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचा नाही. आता हा मी पाण्यातनं काढून एका प्लेटमध्ये घेते काढून. सुरणचे काप तळण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. चमचाभर तूप आहे ना मी ह्या पॅनमध्ये पसरून घेते. आता एक एक करून ह्या सुरणच्या फोडी आपण तव्यात घालूया. तूप व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर करून घेते. आता आपण ह्याच्यावर थोडंसं मीठ स्प्रिंकल करूया. उकडवताना तर मीठ घातलंच होतं, अगदी थोडंसं चिमूटभर. नंतर चिली फ्लेक्स घालते. ही काळी मिरी पूड आहे, खूप फाईन करायची नाही, अशी खलबत्त्यातच थोडी जाडसर अशी आपल्याला चिचून घ्यायची आहे, म्हणजे खाताना छान लागतात. अगदी अर्धा मिनिटच झाला आहे. तूप व्यवस्थित स्प्रेड करून घेते आणि आता हे मी पलटून घेते. एक एक करून सर्व पलटून झाले आहेत. मागच्या बाजूला पण थोडंसं मीठ स्प्रिंकल करूया. नंतर चिली फ्लेक्स, काळी मिरी पूड.
आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर पुन्हा मी ह्याला पलटून घेते. उकडवल्यामुळे हा सुरण आपल्याला जास्त तळायला वेळ जात नाही. हे बघा, अगदी थोड्याच तुपावर सुंदर आणि झटपट असा आपल्या ह्या सुरणच्या फोडी किंवा सुरणचे काप तयार झाले आहेत. आता तयार झालेले हे काप एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते ह्याच्यावर आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. तुम्ही बघू शकता व्हेज थालीसाठी बिना फोडणीचं आपलं हे तुरीचं वरण, फ्लावर मटर शेंगांची थपथपीत भाजी, कारल्याची अगदी कमी कडू लागणारी अशी ही भाजी आणि सुरणचे काप तयार आहेत. लगेचच आता ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी भाजीचं जेवण आहे त्यामुळे दही सर्व करणार आहोत. नंतर फोडणी न देता आपण हे आज तुरीच्या डाळीचं वरण केलं आहे. कधीतरी हलकं फुलकं असं फोडणी न देता फक्त तूप घातलेलं आणि हळद घातलेलं हे वरण देखील भातासोबत खूप सुंदर लागतं. म्हणजे वरण भात आणि लोणचं असेल तर खूपच जेवायला छान वाटतं. वरण वाढून झालं का आपण ही अगदी सिंपल साध्या पद्धतीने बनवलेली फ्लावर, शेंगा, टोमॅटो, बटाट्याची ही भाजी केली आहे. मी दाखवलेल्या प्रमाणातच जर तुम्ही मसाले आणि वाटण घातलं ना तर तुमची पण भाजी अगदी सुंदर अशी आमच्यासारखीच तयार होईल. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. नंतर कारल्याची भाजी अगदी कमी कडू किंवा थोडी कडू न लागणारी अशी आगळी वेगळी आपण ही कारल्याची भाजी कमी तेलावरची केली आहे. तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर नक्की तुम्ही पण एकदा तरी माझ्या पद्धतीने ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.